आपल्याला जर बाही परफेक्ट पाहिजे असेल तर आपण काय करायचं, सुरुवातीला म्हणजे सर्व अस्तर व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे, परफेक्ट असं जोडायचं आहे. व समोरची जी आपण टीप, दाब टीप देतो आहे ते एकदम परफेक्ट आली पाहिजे, दिसायला समोर दिसती ती. त्यामुळेच आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग कळते की आपण किती चांगलं शिवतो. तर या पद्धतीने आपण हे अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करायचा आहे. म्हणजे काय होईल, फिनिशिंग व्यवस्थित दिसेल, कमी जास्त होणार नाही. आणि जो एक्स्ट्राचा कपडा तो कट करून टाकायचा आहे. आणि आपण पूर्ण जोडून झाल्यावर काय करायचं, हे असं दुमडून घ्यायचं आहे आणि टेपनी मोजून घ्यायचं आहे की आपली बाही आपल्याला जेवढी आहे तेवढी ठेवायची, बाकीची एक्स्ट्रा कट करून टाकायची. म्हणजे तुमची बाही कधीच कमी जास्त होणार नाही आणि गिऱ्हाईकाला त्रास नाही होणार आणि तुम्हाला पण होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.